नमस्कार मित्रांनो, मुंबई बिंजोडमध्ये पुन्हा एकदा धमाका बघायला मिळणार आहे. कारण की मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर विरुद्ध वरदान पन्नास पन्नास अशी मित्रांनो शंभर टक्के शर्यत जमलेली आहे. तर मित्रांनो, ही शर्यत कुठे होईल, कधी होईल आणि किती लाखावर होईल आणि दोन्ही नंदींचे पैरे कोणासोबत आहे, तर याची व्हिडिओ मी शंभर टक्के आणि खात्रीशीर घेऊन आलो आहे. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आदत किंग सुंदर विरुद्ध मुंबई केसरी वरदान यांची शर्यत कधी होईल? तर मित्रांनो, वार रविवार दिनांक चोवीस मार्चला, म्हणजे मित्रांनो परवाच वार रविवार चोवीस मार्चला, ठिकाण आहे कासगाव बदलापूर. मित्रांनो, कासगाव बदलापूर येथे ही वरदान विरुद्ध सुंदर अशी बिंजोडची शर्यत मित्रांनो शंभर टक्के होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक अजून एक माहिती सांगावीशी वाटते. मित्रांनो, याआधीही सुंदर मुंबईमध्ये आला होता. तर मित्रांनो, सुंदरने पहिला गुलाल घेतला होता. त्याच्या आधी मित्रांनो सुंदरची पहिली एक बिनजोड झाली होती, ती देसाईला वरदान विरुद्ध सुंदर याच्यामध्ये वरदान जिंकला होता. तर पुन्हा एकदा मित्रांनो कासगाव बदलापूर येथे वरदान विरुद्ध सुंदर अशी बिनजोडची शर्यत जमलेली आहे. आता दुसरा प्रश्न, ही शर्यत मित्रांनो किती गोंड्यांवर म्हणजे किती लाखावर जमलेली आहे? तर मी याचं उत्तर देतो. तर मित्रांनो, ही शर्यत जमलेली आहे दोन गोंड्यांवर. दोन गोंड्यांवर म्हणजे एक लाखावर ही शर्यत मित्रांनो जमलेली आहे. वरदान विरुद्ध सुंदर ही शर्यत एक लाखावर होणार आहे मित्रांनो. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. सर्वांच्या मनातील प्रश्न म्हणजे आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत, तसेच वरदान पन्नास पन्नासचा पैरा कोणासोबत? तर उत्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आदत किंग सुंदरचा पैरा आहे घरचाच साज हिंदकेसरी सर्जासोबत. मित्रांनो, घरचाच साथ हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर ही जोडी मित्रांनो शंभर टक्के बिनजोडला मुंबईला येणार आहे. हीच जोडी वरदान विरुद्ध पळणार आहे. आता दुसरा प्रश्न, वरदान पन्नास पन्नासचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, मुंबईची बिनजोडची एवन जोडी वरदानची म्हणजे वरदानचा पैरा आहे महबूब आठ हजार एक. मित्रांनो, महबूब आणि वरदान ही जोडी मित्रांनो शंभर टक्के पलताना दिसणार आहे. म्हणजेच काय, रणजित निंबाळकर सरांचा घरचा साज हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर विरुद्ध मुंबईची एवन जोडी वरदान पन्नास पन्नास आणि महबूब. मित्रांनो, सर्जा तर मुंबईला पहिल्यांदाच बिनजोडमध्ये येतोय, त्यामुळे आपल्याला मुंबई बिनजोडमध्ये चोवीस तारखेला वार रविवार चोवीस तारखेला कासगाव बदलापूर येथे मोठा धमाका बघायला मिळणार आहे. सर्जा सुंदर विरुद्ध महबूब वरदान अशी मित्रांनो ही शर्यत मित्रांनो शंभर टक्के होणार आहे. भेटूया चोवीस तारखेला कासगाव बदलापूर येथे. धन्यवाद मित्रांनो.